ठिकाणी जयंत पाटील आहे, त्याच हॉटेलमध्ये आपली देखील तातडीची एक बैठक बनवण्यात आलेली आहे. नेमकं कसल्या संदर्भात ही बैठक होती?
नाही, आज खरं जळगाव लोकसभेचे प्रभारी सुनील भाऊ शिवसेनेकडून त्याची नियुक्ती झालेली आहे, ते आज आले होते आणि तातडीला त्यांची शिवसेनेची बैठक होती आणि पक्षाची बैठक असताना त्यांचं काही जे नियोजन होतं त्याच्यामध्ये त्यांना जे अपेक्षित आहे भाजपकडून याद्या असतील, नियोजन असेल, याच्यासाठी त्यांनी महानगरच्या उज्ज्वलाताई असेल, मी असेल, डॉक्टर साहेब असेल, विशाल त्रिपाठी, अजय भोळे असे चार पाच जणांना त्यांनी आम्हाला दहा वाजता फोन केला की बुवा अशी अशी मिटिंग आहे आमच्या पक्षाची, तुम्ही या, म्हणजे आपण काही नियोजनमध्ये काही अडचणी असेल ते बसून आपण सॉल्व करू. अशी ती मिटिंग खरी मिटिंग शिवसेनेची पक्षाची होती आणि सुनील भाऊ याचे जळगाव लोकसभेचे प्रभारी आहेत म्हणून ते आले. त्यांचं कर्तव्य आहे की मी आल्यानंतर मिटिंग घेणं, त्यांनी ती शिवसेनेची मिटिंग घेतली, ही महायुतीची मिटिंग नव्हती. येणाऱ्या काळात महायुतीच्या मिटिंगमध्ये सर्व मित्रपक्षांना बोलवलं जाईल. आज फक्त त्यांच्या शिवसेनेच्या बैठकीत आम्ही आलो, त्याच्यामुळे ही महायुतीची बैठक म्हणता येणार नाही. म्हणून आम्ही जे काही असेल त्याच्यामध्ये प्रचाराचा विषय असेल, यादीचा विषय असेल, त्यांना जे काही ज्या शंका होत्या त्या आम्ही त्या क्लिअर केलेल्या आहेत.
पण ज्या ठिकाणी जयंत पाटील यांची बैठक सुरू आहे त्याच ठिकाणी आपली तातडीची बैठक असं
असं नाही बघा, हॉटेल आहे, एका हॉटेलमध्ये दोन लग्न होऊ शकतात, दोन नेते काय येऊ शकत नाही. हॉटेल हॉटेलमध्ये वेगवेगळ्या पक्षाचे लोक एकत्र जेवण करू शकतात. तर मला वाटतं जिथे हॉल असेल, हॉटेलवाल्याचा बिझनेस आहे, तिथे ती तीन पक्षाच्या मिटिंग, त्याच्याकडे दोन व्यवस्था असेल हॉटेलच्या, तिथे होईल, त्याच्यात काही अडचण नाही. जो तो पक्ष त्याच्या पर्यायाने मिटिंग येईल, त्याला जिथे जागा मिळेल तिथे मिटिंग घेण्याचा प्रयत्न करेल तो.
ठीक. ज एकीकडं त्यांचे ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख आहे, त्यांनी असा दावा केलेला आहे की काही नगरसेवक देखील त्यांच्या संपर्कात आहेत.
असे कुठलेही नगरसेवक नाही, सर्व नगरसेवक सत्तावनचे सत्तावन्न नगरसेवक आज महायुतीमध्ये काम करतायत. ते विरोधकांचं काम असतं बोलणं, काहीतरी डिस्टर्ब करणं, ते ते करत राहतील, त्याच्याकडे आमचं कुठलं नाही. भाजपा महायुतीचं भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी आय हे आम्ही एक समन्वयाने काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये रिझल्ट आपल्याला सांगेल की किती बरोबरीचं कामं केले सर्वांनी.